अरे भावा, नाद करतो काय, त्या नादासाठी हे असं दाखवावं लागतंय. वस्तू पग, हत्यारं पग कसे आहेत. हे आदत पिल्लू आहे, तीन महिन्याचं तपासून, तीनचं तपासून आहे. हट वाघीन पहा, पलीकडचं पग, हत्यारं दाखवा आपल्या शेतकरी मित्रांनो. हे आदत होतं, एकच दात पाडलाय. हे सुद्धा चार महिन्याचं तपासून, हे चारचं, पलीकडचं तीनचं, दोन्ही वस्तू वाघिणी दाखवा. तिसरी वाघीण आपली डब्ल्यू डब्ल्यू एस मधली, तोंड दाखवा, तोंड दाखवा कालवडीचं. तिसरा हत्यार डब्ल्यू डब्ल्यू एस मधलं, हे चार महिन्याचं, हे सुद्धा चारचं. वस्तू दाखवा व्यवस्थित चारची. आणि चार नंबरची वाघीण सर, चार नंबरची वाघीण ही सुद्धा तीनची वाघीण दाखवा. पुढच्या वस्तू दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. वस्तू कशा आहेत, वाघिणी कशा आहेत, एक नंबर नाथ गोळा. संपूर्ण मार्केटला वेड लावणारे वाघिणीच आपल्याकडे असतात. आणि ह्यो माल फक्त क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागर, दुसरीकडे कुठंच नाही. वाघिणी दाखवा, चारीची चारी गाभण कालोडी आहेत, दोन तीन तीनच्या, दोन चार चारच्या चेक करून दिल्या जातील आपल्या शेतकरी मित्रांना. एवढ्यातच कालोडी आलेल्या आहेत. इकडून या वस्तू दाखवा, इकडे कालोडीचा रुबाब दाखवा. हा हा या इकडं. तसंच आहे प्युअर हे बेस्ट टॉप क्वालिटीचं पिल्लू पहा, कालोडीचं तोंड पहा, आदत वाघिणी, मोकळ्या गोट्यातलं पिल्लू आहे, मुक्त गोट्यातली वाघिणी. वाघीण पहा सर, रुबाब पहा कालोडीचा सर, मुक्त गोट्यातली वाघिणी, पिल्लाचा रुबाब पहा, क्वालिटी पहा आणि त्याचबरोबर कालोडींचे तोंड पहा, तोंड दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना. येऊ द्या पाणी दिलं, इकडून या, इकडून इकडून दिसत शेत. हा तोंड दाखवा. तर या अशा टॉपच्या वाघिणी मित्रांनो, जवळपास पाच सहा कालोडी टॉपच्या वस्तू आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदीसाठी अवश्य एकदा वाघिणी संपूर्ण कारवडी कालोडींचे तोंड दाखवा. या वाघिणीचं डब्ल्यू डब्ल्यू एचचं पीस दाखवा, तोंड दाखवा. पीस म्हणजे पीस आहे हत्यार आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत, एकदम बिग साईज मधल्या कारवडी मुक्त गोट्यातल्या आहेत. कारवडींना काय दाव्याच्या सवयी नाहीत सर. हट. अशा वाघिणी नादच गुळ वस्तू आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्की या. चार टॉपच्या गाभण कालोडी आज आपल्या फार्ममध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.